सगळं अवघड आहे. करपलेलं हे असं वाटायचं, पेटवून दिलेलं गवतासारखं हिरवळ झाली.
आता हिरवं हिरवं.
वाचन चालू आहे पावसाचं. वाच वाच, निवांत वाच, मेडिटेशन. आता जरा हिरवळ बघून बरं वाटतं, चांगलं वाटतं. प्रवासाचा आनंद घेता येतोय गाडीतून. आता आम्ही निघाले कोल्हापूरला सोलापूरहून साडेआठच्या गुलबर्गा ट्रेननं. गर्दी नाही, काय नाही, गाडीत निवांत आहे बस. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कधी नाही ते इकडचं हिरवळ. पूर्वी कसं करपल्यासारखे रस्ते दिसायचे, हे रस्त्याच्या कडेला आपण कसं पेटवून दिलेलं गवत असतं. असं सप्टेंबर महिन्यात पाऊस पण सप्टेंबरला सुरू व्हायचा. कधी मी सोलापूरला पूर्वी पाच वर्षापूर्वी तरी, पण आता असं झालंय की भरपूर पाऊस आहे या साईडला. आणि त्याकडे आता कोल्हापूरला जाताना कसं रस्त्याच्या दोन्ही कडेला छान दाट झाडी असं बघायचं सवय, पण इकडं आले की ते वेगळं वाटायचं. पण आता इथलं बघून चांगलं वाटतं. मला नेहमी वाटायचं या भागात जरा पाऊस पडायला पाहिजे, किती कोरडेपणा आहे. कधी अक्कलकोटला गेले तर असं वाटायचं की काय स्वामी महाराज इकडे तुम्ही येऊन राहिला, या लोकांना कोरडे कोरड्याचं ठेवले. पण मला वाटतं सगळीकडं आता भरपूर पाऊस पडतोय. म्हणजे दोन हजार पंचवीसला तरी, गेल्या वर्षी पण पडलेला पाऊस चांगला इकडं, पण ह्या वर्षी खूप आला. आणि काय झालं, आता आम्ही ट्रेननं प्रवास करतोय, पण सगळ्या खिडकीतून पाणी आलेलं. मग ते असं माझ्या स्कार्फ मी पुसलं, तर काय पर्याय नाही. स्कार्फ विसरलेला सोलापूर ते घेऊन आले. त्यामुळं पुसून आता म्हटलं जरासं बसायचं, काय पर्याय नाही. सगळं पाणी झालेलं सीटवर. स्लीपरचं बुकिंग केलंय. आवाज येतोय ना ट्रेनमध्ये खूपच छान वाटते प्रवास करायला, वातावरण छान आहे, आवाज खूप येतोय. आता काय पर्याय नाही. पूर्वी कसं मिरज सोडलं की एकदम कोरडेपणा जाणवायचा, पण आता चांगलं वाटतं मिरजेपासून पुढं पण. आणि गर्दी असली की ट्रेनमध्ये नको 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 वाटतं, खूप हे. गर्दी कमी असली की बाकीच्या गोष्टीची पण स्वच्छता. मध्ये मुख्य प्रॉब्लेम तो म्हणजे स्वच्छतागृह असतात, परंतु ती क्लीन म्हणजे त्यांचं व्यवस्थापन असं म्हणणार नाही मी, पण ते आपण क्लीन ठेवायचं, लोकांनी पाण्याचा वापर केला पाहिजे. सगळ्यात मोठं म्हणजे लेडीजचा तो प्रॉब्लेम येतो. मग ट्रेनमधून प्रवास बरा पडतो. एस टी कशी करावी, ठिकाणी थांबते आणि ठराविक ठिकाण जसं ठरलेलं असतं तिथं ते थांबते एका दोन तासानं.
दोन तीन तासात मग त्या मधल्या पिरियडमध्ये खूप प्रॉब्लेम होतो. त्यामुळे लेडीजना हे प्रवासाला ट्रेनचा बाथरूमची वगैरे सोय असते, त्यामुळे ते बरं पडतं, ते एक बरं वाटतं. पण जिथं तो प्रॉब्लेम असेल एस टीनं काय, आता एस टी तर काय करणार, एस टीची शेवटी गोष्ट एस टीला. सार्वजनिक वाहनाचा वापर करताना लोक स्वच्छता पाळत आणि सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो तो म्हणजे लेडीजचा. लेडीजना प्रवासात म्हणावी अशी सोय नसते, ठराविक ठिकाणीच गाड्या थांबतात, पण पण ट्रेनमध्ये सोय केलेली असते. लोक खूप घाण करून टाकतात, पाणी वापरत नाहीत, काय नाहीत. अशा वेळी प्रवास व्हेंटिलेशन झालं तर बरं, नाहीतर प्रवास म्हणजे काय होतं आहे सांगू का, दुखण्याला दुखण्याचं एक कारण होऊन बसतं. जर व्हेंटिलेशन नसेल, गर्दी जास्त असेल ट्रेनमध्ये तर स्वच्छतागृह खूप लोक खराब करतात. लोक म्हणजे कोण आपणच असतो, पण आपल्याला ते सवय पाहिजे की बाबा सार्वजनिक वाहनाचा वापर करताना किमान आपण आपली एक ड्युटी म्हणून, आपला हा देश म्हणून, आपलं राज्य म्हणून स्वच्छता राखली पाहिजे. आणि आपण वापरून केल्यानंतर दुसरी पण वापरणार असतात, त्याचं भान ठेवायला. त्यामुळं ट्रेनमध्ये स्वच्छतागृह भरपूर पाणी वापरायला पाहिजे. आणि एस टीत जर तुम्ही प्रवास करायला निघाला तर एस टीत काय बोलायचं काम आहे, म्हणजे थांबायचा प्रॉब्लेम, कुठे थांबल तिथं दहा मिनटं थांबते आणि अशा ठिकाणी थांबते की जिथं भरपूर गर्दी असते आणि मग लाईन लागलेली असते बाथरूमला, तर अशा वेळी नको वाटतं. प्रवासात हा खरोखर लेडीजचा फार मोठा प्रॉब्लेम असतो, तो म्हणजे बाथरूमची व्यवस्थित सोय नसते. आता हे सोय असते पण ठराविक ठिकाणी, ठराविक वेळाने प्रवास केल्यानंतर मग त्यापेक्षा मग ट्रेनमध्ये बरं पडतं. पण ट्रेनमध्ये ते घरासारखं सिस्टीम असते ना, मग ते सगळं वातावरण कोणतं आणि घाण वाटतं. त्या तर किमान लेडीजना तर हे सुटेबल असलं तरी स्वच्छतेच्या दृष्टीनं ते फारच घाण करतात लोक आणि मग आजारपण, इन्फेक्शन अशा गोष्टी होतात. तर प्रवासाचा आनंद घ्यायचा असेल तर ट्रेनमध्ये स्वच्छता पाळणं आपण सगळ्यांनी पाळणे हे खूप गरजेचं आहे. तर काय झालं आता सोलापूरला कधी नाही ते इतका पाऊस पडला. सोलापूरचं झालं कोल्हापूर. पूर्वी इकडं ह्या रोडला मी आले की मला असं वाटायचं कोणी तर गवत पेटवून दिले का काय, काळं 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 सगळी राख उडायची म्हणजे रोडला, इतकं भयानक. आता छान झालं बघायला, प्रवास करायला चांगलं वाटतंय आणि हिरवळ पण दिसते आणि म्हणजे बरं वाटतं, प्रवास करताना आनंद होतो.
म्हणजे बघायला बरं वाटतं ना, एक नेत्र सुखद गारवा. आणि पूर्वी मला असं वाटायचं की इथं अक्कलकोट आहे, एवढं पंढरपूर आहे, काय म्हणून हे संत इकडे येऊन राहिले असतील, एवढा कोरडा भाग, असं वारंवार मला वाटायचं. आता बऱ्यापैकी म्हणजे पाऊस पडतोय तर या गोष्टीचं समाधान. खूप म्हणजे खूप कोरडेपणा जाणवायचा पूर्वी. कसं झालंय, व्हिडिओ जास्त मोठा करायचा तर आवाज येत नाही. आता दुसरी ट्रेन निघाली, तिकडे पलीकडे आमची मावशी चालली, तिकडे वाचन मेडिटेशन. मग ती कोल्हापुरात उतरणार, मी पुढे जाणार आमच्या गावी. मग आम्ही दोघी सोबत आलो. म्हणजे चल चल मला तुझ्यासोबत घेऊन चल. आलो आम्ही दोघी सोबत. ट्रेनचं बुकिंग केलं, ट्रेनमध्ये प्रवास बरा पडला. चला आता आवाज येत नाही तोपर्यंत, आवाज येतोय तोपर्यंत बंद करावं. जास्त धडधड आवाज आला की व्हिडिओचा पूर्णच हे बंद होतो. ठीक आहे, सध्या एवढंच. Bye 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 bye. आणि कसे वाटले माझे जे सार्वजनिक तुम्ही जे व्हेकल्स वापरता किंवा सार्वजनिक संडास बाथरूम वापरता त्याची स्वच्छता ठेवण्याबद्दल मी जरा या व्हिडिओत बोलले. तर हे माझे विचार तुम्हाला आवडले असतील तरी देखील तुम्ही नक्की. धन्यवाद.